हैदराबाद गॅजेटनुसार कैकाडी समाजाला शेड्यूल ट्राईबच्या सवलती मिळाव्यात. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला जे गॅ हैदराबाद गॅजेटच्या आधाराने जे कुणबी मराठा म्हणून रिझर्वेशन जाहीर केलं, त्याच्यामध्ये आम्ही येतो. आज सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला कैकाडी समाजाच्या वतीनं एक मोर्चा आयोजित केला. मोर्चाचा मुख्य उद्देश आहे हैदराबादची गॅ हैदराबाद गॅजेटनुसार कैकाडी समाजाला शेड्यूल ट्राईबच्या सवलती मिळाव्यात. याचं कारण असं, ज्या हैदराबाद गॅजेट म्हणजे आजचा तेलंगणा आणि हैदराबाद याच्यामध्ये कैकाडी समाज जो आहे तो शेड्यूल ट्राईब्समध्ये आहे. तो महाराष्ट्रात रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेट्सच्या नियमानुसार जे काही सुरुवातीला रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेट्सचा नियम लागू होतो तो लागू महाराष्ट्रामधील कैकाडी समाजाला व्हावा. याचं कारण असं, त्या प्रांतातून या प्रांतामध्ये मराठवाडा, थोडंसं विदर्भ आणि फार इथल्या आपल्या पश्चिम महाराष्ट्रापर्यंत जे काही कैकाडी समाज होता ते म्हणजे येरकुला, तो शेड्यूल ट्राईब्समध्ये होता, तो आज इथं महाराष्ट्रामध्ये व्ही जे अ मध्ये आहे. मग तिथं जर एस टीमध्ये असेल तर एस टी इथं का नको? विशेषतः दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला जे गॅ हैदराबाद गॅजेटच्या आधाराने जे कुणबी मराठा म्हणून रिझर्वेशन जाहीर केलं, त्याच्यामध्ये आम्ही येतो. आमची एकच छोटीशी मागणी आहे, हैदराबाद गॅजेटची संपूर्णपणे अंमलबजावणी जर केली तर महाराष्ट्रातील कैकाडी समाजाचा प्रश्न ॲटोमॅटिक सुटतो. याचं कारण असं,
काय हैदराबाद गॅजेटमध्ये काय उल्लेख?
हैदराबाद गॅजेटमध्ये इथला जो कैकाडी आहे म्हणजे येरकुला, कुरुवा, कोंची, बजंत्री ह्या एकच जाती आहेत, त्या शेड्यूल ट्राईब्समध्ये आहेत, म्हणजे हैदराबाद आणि तेलंगणामध्ये, म्हणजे हैदराबाद गॅजेटमध्ये. आणि एकशे तेवीसावी जे राज्यघटना दुरुस्ती झाली त्या घटना दुरुस्ती अन्वये प्रत्येक राज्याला एस सी एस टीच्या ज्या याद्या आहेत त्या कमी करण्याचा अधिकार संबंधित राज्याला दिला आहे. म्हणून माननीय राज्य सरकारला आमची विनंती आहे, हैदराबाद गॅजेट आणि एकशे तेवीसावी घटना दुरुस्ती या दोन गोष्टीचा जर तुम्ही आधार घेतला तर आमच्या कैकाडी समाजाचा प्रश्न ॲटोमॅटिक सुटतो.
ठीक आहे.
आणि मराठा समाजाला त्यांनी जे आधे आरक्षण दिलं त्याच्यात कुठलं घटना दुरुस्ती केली नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग तसंच कैकाडी समाजाला तुम्ही करा ना. की तेरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नास पासून हे आरक्षण मागतोय आम्ही. मुंबई इलाख्यामध्ये जुन्या जे आमचं जे वाटोळं झालं ते नऊ एप्रिल एकोणीसशे पासष्ट ठाणे कमिशननी ह्याचं वाटोळ्याचं मुख्य कारण आहे. त्याच्या अगो ऐका, तेच सांगतो, त्याच्या अगोदर आमचे जे बाप झाले होते त्यांना एस सीच्या स्कॉलरशिप मिळत होत्या. आम्ही मागासवर्गीय होतो म्हणूनच आम्हाला स्कॉलरशिप मिळत होती ना. मग अचानक एकोणीसशे पासष्ट नंतरचं काय झालं? आपण असं म्हणतो एकोणीसशे आ?
सरकार सरकार कोणाचं होतं? त्यावेळेस सरकार कोणाचं होतं?
त्यावेळचे सरकार काँग्रेसचं होतं. आम्हाला कुणातल्या ह्याला दोष द्यायचा नाही. आपण म्हणतो ना एकोणीसशे साठला मंगल कलश आणला, मग याच मंगल कलशमध्ये इथल्या नमा नऊ जमाती होत्या, त्यातल्या त्यात कैकाडी, ही कैकाडी जमात गेली कुठं?
बरं, तुम्ही मनोज जरांगेला त्यांना भेटलाय का? तुमच्या मागण्या वगैरे काय म्हटलं?
होय, भेटलो, त्यांना धन्यवाद दे दिलो, त्यांनी आम्हाला बोलवलंय, त्यांनी पत्र दिलंय. त्याच्यासाठी जे काय तुम्हाला कैकाडी समाजाला मदत पाहिजे असेल तर मी द्यायला तयार आहे. जे अजून पन्नास ते साठ वर्षाची जी कोंडी आहे मनोज जरांगेमुळं आरक्षणाची कोंडी फुटली, त्यांचं मी अभिनंदन करतो, त्याचे आभार मानतो.
ऐका ऐका. बरं बरं अं, छगन भुजबळ, लक्ष्मण हाके, धनंजय मुंडे हे जे आहेत ना, हैदराबाद गॅझेट लागू करू नका, आमच्या ताटातलं कोणाला देऊ नका म्हणून मनोज जरांगेचा विरोध करते. त्यांना काय सांगाल छगन भुजबळला, लक्ष्मण हाकेला?
मुळात कैकाडी समाज हे ओबीसीचे पार्ट नाहीत. We are the part of S C S T. फक्त देशामध्ये गुजरात आणि महाराष्ट्र या दोन राज्यातच आमची बोंबाबोंब झाली, बाकी सबंध राज्यभर आम्ही part of S C S टीचे आहोत.